गोंदियात रामनवमीचे औचित्य साधून बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले असून रामद्वार येथून या बाईक रॅलीला सुरुवात करण्यात आली होती. रामभक्तांनी संपूर्ण गोंदिया शहरात भ्रमंती करून श्रीरामाचा गजर केला. या रॅलीत शेकडो महिला, पुरुष, रामभक्त सहभागी झाले असून रामनगर येथील राम मंदिरात या रॅलीचा समारोप करण्यात आला.
काश्मीर से कन्याकुमारी पर्यंत फक्त एकच माहोल आहे आणि लोकांमध्ये सर्व लोक, युवा, महिला आणि सर्वांमध्ये एकच माहोल आहे, जय श्रीराम. आणि अयोध्यामध्ये आमचे आराध्य देव भगवान रामची प्रतिष्ठाच्या नंतर हे पहिली रामनवमी आहे, म्हणून पूर्ण देशात एक वेगळा उत्सव आहे, एक वेगळा उत्साह आहे आणि उमंग आहे. हे दृश्य तुम्ही इतकी मोठी बाईक रॅली पाहिली, याच्यात युवा, बुजुर्ग, आमची माता भगिनी हे सर्व उपस्थित होते. हे या गोष्टीचे प्रतीक आहे की या देशात हे देश एक आहे, हे देश सर्व एकतामध्ये बंधलेला आहे आणि सर्व मिळून जोरात आम्ही सर्व रामनवमी साजरी करत आहोत. यावेळी दुगना उत्साह आहे की अयोध्यामध्ये भगवान रामची स्थापना झाल्यानंतर आम्ही सर्व सर्व समाज बंधू, प्रत्येक माणसाचा याचा सहयोग आहे आणि आम्ही सर्व मिळून या उत्सव साजरा करत आहोत.
526 साल में जो हिंदुओं ने जो संघर्ष किया है, वो संघर्ष के अंदर में 526 साल के अंदर में नरेंद्र मोदी साहब से उनके प्रयासों से जो मार्ग प्रभु श्री राम के मंदिर के अंदर में प्रभु श्री राम को आने का मार्ग प्रशस्त हुआ है, उसका उत्साह 22 जनवरी को लोगों ने भी देखा और आज रामनवमी के अंदर में जो गोंदिया शहर के अंदर में रैली निकाली गई है, वो रैली के अंदर में आपको उत्साह देखते ही मिलता है.